गुड मॉर्निंग मित्रांनो, मी कृष्णा सुळे माझ्या राईड आणि रिवायटलाइज या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज रविवार जो आहे, रविवारची आमची जी राईड आलेली आहे ते तामलवाडीला आले आहे. साधारण 50 किलोमीटरची राईड आहे, जी आमची रुटीन राईड असते. आणि आज जे आहेत आमचे ग्रुप सायकल लवर्स ग्रुपचे हिरे प्रकाश गिरी सर, त्यांनीच रिसेंटली BRMचे इव्हेंट पूर्ण केलेले आहेत. तर आज त्यांचा सत्कार करायचा आहे. आमच्यासोबत आहेत प्रकाश गिरी सर, ज्यांनी मला वाटतं 100, 200, 400 आणि 600 किलोमीटरचं BRM recently त्यांनी कंप्लीट केलेलं आहे. आणि 600 किलोमीटर जे त्यांनी आता केलेलं आहे ते 28 तास सर, 28 तास 59 मिनिटमध्ये त्यांनी ते 600 किलोमीटरची BRM complete केलेले आहे. त्यामध्ये नॉनस्टॉप सायकल चालवून त्यांनी एक विक्रम केलेला आहे आणि फक्त एक 20 मिनिटाचा ब्रेक होता. तर त्यांच्या ह्या जर्नीसाठी किंवा त्यांनी जे माइलस्टोन जो सेट केला आहे सायकल लवर्समध्ये, तर त्याच्यासाठी आज सायकल लवर्स ग्रुपतर्फे त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. तर आमच्या ग्रुपचे नागेश स्वामी सर आहेत, त्यांना एक रिक्वेस्ट करतो की आपण गिरी सरांचा सत्कार करायचा आहे. धन्यवाद स्वामी सर. दोन शब्द गिरी सरांकडून ऐकून घेऊया, कशी होती ते जर्नी, कसा कसा प्रवास होता तो.
सर्वप्रथम मी माझ्या सर्व सायकलिस्ट मित्रांचे माझा सत्कार केल्याबद्दल आभार मानतो. आणि मी जो इव्हेंट केला आहे तो 1 जानेवारी ते 1 मार्च या 2 महिन्याच्या कालावधीत पूर्ण केलेला आहे. सर्वप्रथम मी 200 किलोमीटरचा इव्हेंट केलेला आहे, तो असतो 13 तासाचा आणि तो मी बार्शी क्लबवरनं मी केलेला आहे. तर दुसरा जो इव्हेंट केलेला आहे तो 300 किलोमीटरचा, तो असतो 20 तासाचा, तो सुद्धा मी बार्शीलाच केलेला आहे. आणि तिसरा आणि चौथा 400चा आणि 600चा तो मी छत्रपती संभाजीनगर येथे केलेला आहे. आणि सदरचा इव्हेंट करताना सर्वप्रथम सायकलिंगची प्रॅक्टिस फार महत्त्वाची असते, कारण तुम्हाला कंटिन्यू सायकलवर जवळजवळ 30 तास ते 35 तास तुम्हाला कंटिन्यू सायकल चालवावं लागते, त्याशिवाय तो इव्हेंट पूर्ण होत नाही. तरी माझी सर्वांना अशी विनंती आहे की ज्यांना हा BRM करायचा असेल त्यांनी सायकलची प्रॅक्टिस करूनच BRM करावा, नाही तर तो अर्धवट सोडावा लागेल. कारण याचं उदाहरण म्हणजे माझ्या 600च्या BRMला ते पुण्याचे एक सायकलिस्ट होते, त्यांना शेवटच्या 30 किलोमीटरला भरपूर त्रास झाला, तरी पण आम्ही त्यांना आमच्यासोबत आम्ही आमच्या वेळेचा विचार न करता त्यांना सोबत घेऊन आम्ही तो इव्हेंट त्यांचासुद्धा आमच्यासोबतच पूर्ण केलेला आहे. तर त्यासाठी प्रॅक्टिस खूप महत्त्वाची आहे.
आणि माझा आज त्याबद्दल जो सत्कार केला
पुनश्च मी त्यांचे सर्वांचे आभार मानून माझे दोन शब्द मी संपवतो. जय हिंद, जय भारत.
सर, गिरी सर, खरंच तुम्ही आमच्यासाठी इन्स्पिरेशन आहात. आता गिरी सर, तुमचं एज 50?
माझं 61 आहे.
61 आहे, सॉरी. बघा, 50 वाटत होतं पण 61 एज आहे. त्या एजमध्ये 600 किलोमीटर राईड त्यांनी केलेलं आहे आणि खरंच हे सायकल लवर्स ग्रुपसाठी खूप मोठं इन्स्पिरेशन आहे. धन्यवाद सर. तुमचे प्रवास, तुमची जर्नी अशीच चालत राहो हे CLS group तर्फे प्रार्थना. Thank you so much. Stay healthy, stay happy.